MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
जयकुमार गोरे कसा निष्क्रिय आहे, त्याने पंधरा वर्षात काय केलं नाही, काय ह्याच्यावर लढा ना निवडणूक. असले कुठंतरी हे मुद्दे शोधतायत की इथं कोविडची केस का हॉस्पिटलचं आहे. आज ज्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवली ते आता कुठं आहेत बघा बरं, आज कुठं आहेत ते? हे घरात आहेत ह्यांच्या स्वतःच्या, हे निवांत खाऊन पिऊन आहेत आणि ती लोक बाहेर आहेत. मागच्या वेळी केस घातली, याच रामराजेने घालायला लावल्या, हे रामराजे निवांत वाड्यात बसून सिगरेट फुकतायत आणि ती बिचारे आत आहेत जेलमध्ये. किती जणांच्या खांद्यावर बंदुका ठेवणार आहे, किती जणांचे घर देशोधडी लावणार आहे, किती किती जणांना हे करणार तुम्ही? तर माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टी तुम्हाला एवढ्यासाठी दिल्या, कागदपत्रासह मी दिलेल्या आहे. एकही गोष्ट मी पुराव्याशिवाय कागदाशिवाय सांगत नाही, बोलत नाही. याच्यामध्ये जो जो काय असेल, जयकुमार गोरेने कॉलेजमध्ये किती पैसे घातले मागे सांगितले, आज मी सांगणार नाही. कॉलेजची लढाई आहे, ती लढाई मी लढू. चॅरिटी कमिशनर आहे, कोर्ट आहे, कोर्टामध्ये हायकोर्टमध्ये त्यांनी पिटिशन केलेलं आहे. कुणी कुठल्या कॉलेजला केलं, कुणी दस्त चुकीचे केले, कुणी काय भानगडी केले, हा वेगळा विषय आहे, आजचा विषयच नाही आजचा. पण हे सगळं आता थांबणार नाही. आता जयकुमार गोरे थांबणार नाही, या लढाईचा शेवट होईल. ही लढाई आता थांबणार नाही. मी थांबलो होतो, मी अजून जयकुमार गोरेने व्यक्तिगत एकही केस देशमुख कुटुंबावर केलेली नाही, व्यक्तिगत जयकुमार गोरेने एकही केली नाही, पण आता थांबणार नाही. जे जे चुकीचं झालंय त्या त्या प्रत्येक गोष्टीचा गुन्हा दाखल होईल आणि त्या त्या प्रत्येक गोष्टीचा भोग भोगायला लागेल. मग महिला भगिनींचं नाव घेऊन त्यांच्या आड लपून वाचता येणार नाही. जे पाप केलं ते फेडायलाच लागेल, जे पाप केलं ते फेडायलाच लागेल. माझी आणि देशमुखांची कधीच व्यक्तिगत दुश्मनी नाही, माझा आणि त्यांचा काही संबंध नाही. तुम्हाला आजही सांगतो, याच देशमुखांनी फक्त विनंती केली असती ना की आमदार साहेब तुम्ही कॉलेजमधनं विड्रॉ व्हा, झालो असतो, पण जयकुमार गोरेला कॉलेजमधनं बेकायदेशीर काढणार म्हणून चॅलेंज देऊन जेव्हा करता ना तेव्हा ते विषय सोडून द्या, तो कधी घडणार नाही. विनंती केली असती तर असं सोडून दिलं असतं. मी आज सांगतो, मी कधीही त्या कॉलेजवर जाणार नाही, कधीही तिथला एक रुपया घेणार नाही, एक इंच जमीन मला तिथली नको आहे, कशाचाही माझ्याशी त्या त्याचा संबंध नाही, पण झालेल्या चुकीच्या गोष्टीला सोडणार नाही आणि ते कॉलेज देशमुखांचं नाही. पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्ही जे बातम्या दाखवता ना ते छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटीचं ट्रस्ट आहे, ते ट्रस्टचं कॉलेज आहे, ते देशमुखांचं कॉलेज नाही. ते चुकीचं तुम्ही मायणीचं देशमुखांचं कॉलेज आणि मायणीचं देशमुखांचं हॉस्पिटल हे बिलकुल नाही. हे कॉलेज हे चॅरिटेबल ट्रस्ट आहे, छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटी म्हणून त्याचे मालक चॅरिटी कमिशनर, पर्यायानं खाजगी ट्रस्ट असतं ते चॅरिटी कमिशनरच त्याचा मालक आहे. त्यामुळे त्यांचा बाकीचा इतिहास मी सांगणार नाही, कसे बोगस नकाशे, बोगस कलेक्टरचा शिक्का आहे यांच्याकडं, कलेक्टरचा शिक्का यांच्याकडे, तहसीलदारचा शिक्का यांच्याकडे, ग्रामपंचायतीचा शिक्का यांच्याकडे, तलाट्याचा शिक्का यांच्याकडे, टाउन प्लॅनरचा शिक्का यांच्याकडे. एकही डॉक्युमेंट पुढे आता कळेल तुम्हाला, मी जे आता सगळं सांगत नाही. हे एवढी फ्रॉड फॅमिली जगात कुठं नाही. अशा लोकांसाठी हे पॉलिटिकल माणसं स्वतःचं राजकारण टिकवायसाठी किंवा जयकुमार गोरेला बदनाम करून आमदार व्हायची स्वप्न बघायला लागले तुम्ही. आणि रामराजा म्हणावं मी असा पडेन काय? आतापर्यंत प्रत्येक वेळी तुम्हाला वाटतं माढ्यात काय झालं, माढ्यात काय झालं विषय सोडा, फलटणमध्ये काय झालं याची चर्चा करा ना. साडे अठरा हजार मताचं मागच्या वेळी जिथं अकराशे मताचं लीड होतं तिथं साडे अठरा हजार मताचं लीड आहे फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये, बरोबर ना? त्याच्यावर बोला ना. फलटण खासदाराची निवडणूक झाली, निवडणुकीत सगळ्या महाराष्ट्रात काय घटना घडली, पराभव स्वीकारला नाही आम्ही. आणि जयकुमार गोरेन जबाबदारी घेतली, भारतीय जनता पक्षाने नाही. जयकुमार गोरे, मी तिकीट मागायला गेलो नव्हतो रणजितदादांचं, पक्षानं तिकीट दिले तरी कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्षाचा मी जबाबदारी स्वीकारतो निवडणुकीची, माझ्या मतदारसंघात लीड दिला असलं तरी. हे या लढाया अशा लुटूपुटूच्या पडद्यामागनं नका खेळू म्हणा. जर तुम्ही असाल ना जातीवंत असाल राजे तर या उभे राहा मैदानात लढाई करा म्हणा. गेमा काय करता, एका पक्षात राहता काय, दुसऱ्या पक्षाला मदत काय करता, शरद पवारांना काय भेटता, अजितदादाकडे काय जाता, पुन्हा पक्षाचे पैसे काय घेता, पक्षात आहे म्हणून काय सांगता. अरे कुठली नीतिमत्ता तुमची आहे का? तुम्हाला काय म्हणजे जनाची मनाची काय आहे का नाही काय? किती गेमा करणार, किती भानगडी करणार? ज्या सत्तेत राहता, ज्यांची सत्ता उपभोगता त्यांच्या विरोधात काम करता, पुन्हा मोठेपणा मिळवता. आणि या तेच नाही, जिल्ह्यातलं बी कोण कोण सामील आहे मला माहिती आहे. जयकुमार गोरे किसी के रास्ते में जाता नहीं, जो अपने रास्ते में आता है उसको छोड़ता नहीं. मी कुणाच्या वाळल्या पाचोळ्या पाय दिला नाही, कधी देणार नाही. पण जर मी माझ्या मार्गाने व्यवस्थित चाललो असताना कुणाचंही काही चुकीचं करत नसताना जर मला कोणी करायला लागले, मी अन्याय सहन करणार नाही. मग बलिदान झालं तर चालेल, पण मी शरद पवार पुढे झुकणार नाही. मी या प्रस्थापितांच्या समोर झुकणार नाही. मी माझी लढाई लढणार आणि जे काय असेल ती लढाई लढून जिंकणार हे शंभर टक्के सांगतो. त्यामुळं असल्या लुटूपुटूच्या आणि असल्या गेमा करायच्या भानगडीत पडू नका. आणि करायचं असेल तर ओपन येऊन करा, कुणाच्या ते पडद्याआड करू नका. ते कुटुंब दहशतवादीला लागेल, आता लागलंच आहे, आणखी घालवू नका त्यांना. त्यांचा वापर करून किती तुम्ही तुमच्या पोळ्या भाजणार आहे, तुमचं राजकारण किती दिवस चालवणार आहे? पाच वर्ष हा विषय चालवला. मागच्या वेळी बघितलं जिल्हा बँकेच्या होते तायडे आणला, त्याच्यावर केस केली, माझ्यावर केली, आणि काय काय केसेस केल्या माहिती आहे ना तुम्हाला सगळं. जिल्हा बँकेची निवडणूक लागली, माझ्यावर किती केसेस दाखल झाल्या सगळं माहिती आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये माझी विनंती आहे, खूप लांब प्रेस चालली तर या माहिती देणं आवश्यक होतं म्हणून मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. माझी तुम्ही पत्रकार म्हणून आपण कायम मैत्रीचे संबंध आहेत, कायम तुम्ही माझ्यावर प्रेम केलं आहे, माझ्या संघर्षावर माझ्या तुम्ही प्रेम केलेलं आहे. माझी विनंती एवढीच राहील की कुणाचंही राजकीय करिअर किंवा मीच नाही, राजकीयच नाही, कसलंही करिअर त्याचा दोष नसताना त्याचं नुकसान होईल असं पत्रकार बंधूंनी किंवा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाकडून काय होऊ नये अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आता एकच शब्द दाखवतो तुम्हाला, कुठे व्हिडिओ?